मित्रांनो, आपल्या वातावरणात वेगवेगळे विषाणू सातत्याने येत असतात. करोनानंतर आता एच एम पी व्ही म्हणजे ह्युमन मेटान्यूमोव्हायरस याची जगभर चर्चा आहे. करोनाच्या काळात आपण सगळ्यांनी जे भोगलं ती भयानक स्थिती पुन्हा कधीही येऊ नये हीच प्रार्थना. पण एच एम पी व्हीचा भारतात आणि आपल्या महाराष्ट्रातही शिरकाव होतोय. करोनाप्रमाणे या व्हायरसचा संबंध चीनशी जोडला जातोय आणि करोना पसरला त्याच कालावधीत त्याचा फैलाव होत असल्यानं चिंता आहे. पण खरंच हा व्हायरस करोनाप्रमाणे घातक आहे का? त्यामुळं लॉकडाऊन पर्यंतची वेळ पुन्हा येईल का? आणि या व्हायरसवर अद्याप लस का तयार होऊ शकली नाही? या प्रश्नांची वैद्यकशास्त्राच्या तज्ज्ञांकडून आलेली उत्तरं आज आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story खऱ्यान भारी या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. एच एम पी व्ही व्हायरसची लक्षणं कोणती, त्याबाबत आपण कोणती काळजी घ्यायची आणि मुख्य म्हणजे या व्हायरसबाबत खरंच खूप चिंता करायची गरज आहे का, हे हे आपण पाहू. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, करोनातल्या भीषण संकटाच्या स्मृती आठवल्या तर आजही अंगावर काटा उभा राहतो. गावं, शहरं आणि देशच नव्हे तर सगळं जगच ठप्प झालं होतं. लॉकडाऊनच्या काळात बाहेर पडून बातमीदारी करताना ते मी पाहिलंय. करोनानं लाखो लोकांचे प्राण घेतले आणि त्यापेक्षाही जास्त लोकांना बेरोजगार केलं. त्यामुळं असा कुठलाही व्हायरस आला की चिंता वाढणं साहजिकच आहे. पण लगेचच घाबरून न जाता त्यातलं वास्तव समजून घ्यायला हवं. कारण करोनातच आपण हे अनुभवलंय की केवळ टेन्शन घेतल्यानंही काहींचे जीव गेले. त्यामुळं हा H M P V virus आहे तरी काय, तो घातक ठरू शकतो का आणि त्याची लक्षणं कोणती हे पहिल्यांदा जाणून घेऊ. एक महत्वाचं सुरुवातीलाच सांगतो, एच एम पी व्ही हा व्हायरस नवा व्हायरस असल्याचं पसरवलं जातंय. चीनमधल्या हॉस्पिटलमध्ये लोकांची तुफान गर्दी झाल्याचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झालेत. अगदी करोनाप्रमाणे वातावरण निर्माण केलं जातंय. पण मित्रांनो, हे पूर्ण सत्य नाही. व्हायरस आहे पण तो नवा नाही, तर वीस ते बावीस वर्षांपासून तो अनेक देशांमध्ये आढळतो आहे. म्हणूनच त्याची लक्षणं तज्ज्ञांना माहीत आहेत. त्याची बाधा झालेल्या व्यक्तीला फ्लू सारखी लक्षणं दिसतात, म्हणजे नाक गळणं किंवा चोंदणं, घसा खवखवणं आणि दुखणं, खोकला आणि ताप ही त्याची सुरुवातीची लक्षणं आहेत.
लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक तसेच एच आय व्ही, उच्च मधुमेह आणि कॅन्सर केमोथेरपीनं मुळातच रोगप्रतिकार शक्ती कमी झालेल्या लोकांना हा व्हायरस थोडासा गंभीर ठरू शकतो. म्हणजे श्वास घेण्याचा त्रास होणे, दम लागणे, खूप ताप आणि खोकला ही लक्षणं अशा व्यक्तींमध्ये दिसू शकतात. म्हणजे हा व्हायरसही करोनाप्रमाणे श्वसन यंत्रणेवर परिणाम करू शकतो. मग करोना आणि याच्यात फरक काय तेही आपण पाहू. मित्रांनो, करोना आला तेव्हा वैद्यकशास्त्रालाही तो नवा होता. आताच सांगितल्याप्रमाणे H M P V virus यापूर्वीही अनेकदा येऊन गेला आहे. तज्ज्ञांच्या मतानुसार अगदी भारतातही त्याची लक्षणं यापूर्वी आढळले आहेत. त्यामुळं वैद्यकशास्त्राला त्याचा परिचय आहे. यापूर्वीही त्याची बाधा नागरिकांना झाली आहे, पण त्यानं कधीच करोनासारखं महामारीचं रूप घेतलेलं नाही. करोनाप्रमाणे हा व्हायरसही खोकला किंवा शिंकांच्या माध्यमातून दुसऱ्या व्यक्तीमध्ये पसरतो, पण त्याच्या प्रसाराचा वेग कमी आहे. थंडी सुरू झाल्यानंतर त्याचा प्रसार दिसून येतो आणि ऊन तापू लागलं की प्रसार कमी होतो. तसंही थंडीमध्ये प्रदूषणाचा धोका वाढून श्वसनाचे विकार असणाऱ्यांना त्रास होतच असतो आणि फ्लू सारखे इतर आजारही या काळात होत असतात. चीनच्या हॉस्पिटलमध्ये दिसणारी गर्दी ही केवळ एच एम पी व्हीची नाही तर अशाच वेगवेगळ्या रुग्णांची आहे. दुसरं म्हणजे एच एम पी व्ही व्हायरसवर वेगळं औषध आणि लस नसल्याचंही पुढं आल्यानं भीती आणखी वाढते. पण एक लक्षात घ्या, करोना आला तेव्हा वैद्यकशास्त्राला तो नवा होता, म्हणून त्याच्या उपचाराची दिशाही सुरुवातीला माहीत नव्हती, त्यातून तो घातक ठरला. पण H M P V virus वैद्यकशास्त्राला ओळखीचा आहे, त्यानं आजपर्यंत चिंतेची कोणतीही स्थिती आणलेली नाही, त्यामुळेच आजवर त्याची लस तयार करण्याची गरज भासली नाही. एक प्रकारे त्याची कुंडलीच माहीत असल्यानं लस तयार करायची गरज पडलीच तर ती दोन ते तीन महिन्यात तयार होऊ शकते असं तज्ज्ञांचं मत आहे. एकूणच काय तर H M P V virus घातक नाही. निरोगी व्यक्तींसाठी तो साध्या फ्लू सारखा आहे. आपण करोनाच्या अत्यंत घातक अशा डेल्टा प्रकाराचा सामना केलाय. त्यानंतर करोनाचे जे एन वन सारखे सौम्य विषाणूही अगदी वर्षापूर्वीच आपल्याकडे येऊन गेलेत. आपलं शरीर त्यांना सरावलंय. एच एम पी व्ही हा त्याच्या तुलनेत अत्यंत सौम्य आहे, म्हणून तो घातक नाही, हे भारताच्या आरोग्य मंत्रालयानेही स्पष्ट केलंय. त्यामुळं भारतात रुग्ण सापडले तरी लॉकडाऊन पर्यंतची स्थिती जाण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. पण ऐका ऐका, करोनात आपण दुधाने पोळलोय म्हणून ताकही फुंकून प्यावं लागणार आहे. त्यामुळेच देशातली सर्व यंत्रणा सज्ज झाली आहे. भीती वाढवणाऱ्या माहितीकडे निश्चितच दुर्लक्ष करा, पण बेफिकरही राहू नका. सर्दी खोकला असेल तर गर्दीत जाणं टाळा.
जायचंच असेल तर मास्क वापरा आणि नाका तोंडाला हात लावण्यापूर्वी साबण किंवा सॅनिटायझरनं हात स्वच्छ धुवा. ते सगळं कसं करायचं हे आपण करोनात चांगलंच शिकलोय. कोणताही व्हायरस चीनमध्येच का आढळतो, यात काहीतरी षडयंत्र किंवा काहींचं व्यावसायिक हित आहे असा आरोपही सातत्यानं होत असतो. ते किती खरं किंवा किती खोटं यात वेळ घालवण्यापेक्षा दक्षता घेणं कधीही चांगलं. म्हणून काळजी घ्या, पण काळजी नक्कीच करू नका. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीमध्ये आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.